Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
नगरपालिकेने 12 वर्ष झालं त्या गोष्टीचा जर 4 वर्षानंतर सर्वे होतो टॅक्स विभागाकडून, त्या टॅक्स विभागाकडून 12 वर्ष झालं त्याच्यामध्ये नोंद केली नाही. जर आज नोंद का केली नाही तर नगरपालिकेमध्ये सत्ताधारी कोण होतं हे सगळ्या गावाला माहित आहे. त्याच प्रशासनाला दाबायचं आणि असंच आपण फुकटची लाखो रुपयाची टॅक्स त्या प्रशासनाकडं, नगरपालिकेच्या प्रशासनाकडं म्हणजे लूट केली गेलेली आहे, भ्रष्टाचार केलेला आहे. त्यामध्ये मुख्याधिकाऱ्यांनी जो संबंधित अधिकारी होता तिथं टॅक्स गोळा करायला त्याच्यावर जर कारवाई केली नाही तर 14 ऑगस्ट नंतर त्यांच्या मुख्याधिकाऱ्यांच्यावरही मोठं उपोषण केलं जाणार आहे. त्या मुख्याधिकाऱ्यांनी सुद्धा लवकरात लवकर ह्याच्यावर कायदेशीर कारवाई करून संबंधित अधिकाऱ्याला नोटीस काढावी व कायदेशीर कारवाई करावी.
क्षितिजाच्या तू शाईनी रे, लिह इतिहास नवा. कर्माच्या या किरणानी तू रच ब्रह्मांड नवा. उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू.
भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्हा चिटणीस, विट्याचे दमदार नेते, आमचे मित्र, मोरिया गॅस एजन्सी विटाचे सर्वे सर्वा माननीय श्री किशोर काका डोंबे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गुड मॉर्निंग चाय कट्टा ग्रुप विटा, कृषीभूषण श्री रेवण बापू सूर्यवंशी, श्री दत्तात्रय मैत्री, श्री शशिकांत कोरे, श्री रोहित मोहिते, श्री अशोक बापू चव्हाण, श्री विपुल तारळेकर, श्री विनायक रोकडे, श्री संतोष भिंगारदेवे.
आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. माननीय तहसीलदार साहेब प्रशासनाच्या वतीने सर्व विभागाचे अधिकारी आलेले आहेत. हे आंदोलन आम्ही कशासाठी व का केलंय हे आम्ही वेळोवेळी प्रशासनाला कागदोपत्री दाखवून दिलंय, तरी प्रशासनाच्या वतीने आमच्या कागदाला कागद, कागदाला कागद देऊन या ठिकाणी आम्ही ज्या मागण्या करतोय त्याच्यावर ठोस कुठलीही कारवाई होत नाही. हा विटेकर जनतेवर व नाथभक्तांवर आम्हाला साहेब ही अन्यायकारक भूमिका वाटते. आम्ही एवढं या विट्याच्या नाथबाबाच्या जमिनीच्या संदर्भात लढतोय, ज्यांनी हे बेकायदेशीर विक्री केली, ज्यांनी शासनाच्या सर्व नियमाच्यावर अटींचा सर्व भंग केला, त्यांच्यावर या एवढ्या दिवसात कुठलीही कारवाई होत नाही. आणि आम्ही आज उपोषणासाठी आंदोलनासाठी बसलोय, तरी तुम्ही नुसतं आम्हाला कागदोपत्री कारवाई करतो, कारवाई चालू आहे हेच दाखवत आहे. 10 वर्ष झालं तो संदीप पाटील नामक कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी बंगला बांधून राहत आहे, त्याच्या नावावरती कुठली जमीन नाही.
ही जमीन सर्व आता नाथ यात्रा कमिटीचं नाव लागलेलं आहे, तरी तुम्ही त्या आम्ही त्यांच्यावर कारवाई करा म्हणतोय, तरी सुद्धा तुम्ही कुठलीही कारवाई करत नाही. आज चौकशी चालू आहे म्हणताय, नगरपालिका साहेबांना म्हणतोय की नाथ यात्रा कमिटीच्या नावावर जागा लावून घ्या, तरी तुम्ही त्यांना नोटीस काढणार, हे काढणार. ही का अन्यायकारक भूमिका ही का तुम्ही आम्हाला सांगताय? एवढ्या दिवस आम्ही अर्ज केलाय तरी सुद्धा तुम्ही ती यात्रा कमिटी नाव करत नाही. साहेब, हे साठी आम्ही आंदोलन करत आहे, तरी आपण शासन स्तरावर ही ठाम भूमिका कलेक्टर साहेबांना समजावून सांगावी, माननीय मुद्रांक विभागात साहेबांना सांगावं, त्यांच्यावर ही कारवाई करा, नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगा, मुख्याधिकाऱ्यांना सांगा की ही विट्याची नाथ अष्टमीची जागा ही नाथ अष्टमीच्याच नावावर झाली पाहिजे. ही काय कुणी विकत घेतलेली नाही, काय नाही. यापूर्वी लाटकर तात्यांनी ही दान स्वरूपात तालमीसाठी जागा दिलेली आहे. माननीय त्या बिसूरकर या व्यक्तींनी नाथ यात्रा कमिटीसाठी 45 गुंठ जागा ही अष्टमीसाठी भरवण्यासाठी दिलेली आहे. त्याचा वापर आज कॉलेज बांधून भाडे तत्वावर या ठिकाणी मॉल उभा करून गाड्यांच्या गॅरेजसाठी आपण दिलेले आहे. या शासनाच्या पूर्ण 12च्या 12 अटीचा या ठिकाणी भंग झालेला आहे. तरी तुम्ही हे शासन जमा करून घेऊन विटेकर नागरिकांसाठी ही खुली करावी ही आमची मागणी आहे. या मागणीचा तुम्ही काटेकोर विचार कधी करणार आहे? एक महिन्यात जर या कारवाई झाली नाही यांच्यावर, तर मी 14 ऑगस्ट रोजी या ठिकाणी अन्न पाण्याचा त्याग करून आम्ही या ठिकाणी उपोषण करणार आहे. ही आमची मागणी आहे. शासनानं याच्यावरती गांभीर्याने विचार जर केला नाही तर या ठिकाणी शासन स्तरावर परत आम्ही या ठिकाणी सर्व आंदोलन या ठिकाणी सर्व विटेकर नागरिक व आमच्या सर्व यात्रा कमिटीतले या ठिकाणी करणार आहे.
बाबाच्या जागेचा जी काय लूट चालू झाली आहे त्यासाठी आज तिसरा दिवस आहे. जे धरणे आंदोलन चालू केलं होतं या धरणे आंदोलनामध्ये ठळक मुद्दे आमचे रणजित पाटील यांनी सर्वांना सांगितलेलेच आहेत. महत्वाचा यामध्ये मुद्दा आहे की भैरवनाथ यात्रा कमिटी आणि नाथ उत्सव कमिटी याच्यामध्ये आत्ताचे अध्यक्ष हे सर्वांची फसवणूक करत आहेत. गावाची केली आहे, त्याच्याबरोबर प्रशासनाची फसवणूक करत आहे. तर हा कागद आहे नाथ उत्सव कमिटी जे स्वर्गीयवासी आबा पाटील यांनी निर्माण केलेली होती, त्याच्यावरच त्यांनी आता अध्यक्ष म्हणून बसलेत, पण त्यांनी त्याची फसवणूक करून शासनाला भैरवनाथ यात्रा कमिटी असा एक उल्लेख करून दिला. त्याच्यावर A17 number आहे. A17 number हा नाथ उत्सव कमिटीचा आहे आणि ह्याची नाथ बाबाची जी सर्व काही जागा आहे ती कोट्यवधीची जागा आहे, ती रजिस्ट्रेशन असणाऱ्या नाथ उत्सव कमिटीच्या नावावर कधीही केलेली नाही. त्यांनी बोगसरित्या एक भैरवनाथ यात्रा कमिटी निर्माण केली आणि त्या जागेवर ती जागा त्या नावावर घेतली आणि ती जागा बेकायदेशीररित्या त्यांनी विक्री केली, परत माघारी घेतली. पण तिथं एक संदीप पाटील नावाचा इसम राहतो, हा त्यांचा पाहुणाच आहे. ह्या सर्व गोष्टीचा बेकायदेशीर कारभाराची चौकशी होण्यासाठी आता प्रशासनाकडे आपण दाद मागितलेला आहे. प्रशासन एक महिन्यामध्ये त्यामध्ये कारवाई करणार आहे. जर कारवाई नाही केली तर आम्ही 14 ऑगस्टला क्रांती दिनानिमित्त आमरण उपोषण तीव्रता वाढवणार आहे. आणि जे नाथोत्सव कमिटी आहे त्याचे उपाध्यक्ष विजयप्पा पाटील, विलासबापू कदम, परत ना बाळूनाना जाधव आणि सुभाषआप्पा मेटकरी, एक रमेशआप्पा शितोळे, परत ना आलम पैलवान आहेत. हे सर्व सदस्य आज आमच्या बरोबर आहेत. गावाची लूट केलेली आहे. नाथ बाबा सारख्या देवाला त्यांनी आज आम्ही एवढा आरोप केलं, आरोप म्हणजे कागदोपत्री आम्ही आरोप करतोय, त्याच्यावर सध्याचे अध्यक्ष कुठलेही उत्तर देत नाहीत. आज माझं मीडियाला सुद्धा आव्हान आहे की तुम्ही त्या अध्यक्षांना जाऊन एकदा विचारलं पाहिजे आहे, त्याचं खरं खोटं काय, गावाला एकदा कळू द्या. लाखो रुपयाची इस्टेट कुठे गेली, लाखो रुपयाचे होणारे पैसे कुठे वळवतात. जर आज नाथबाबा यात्रा कमिटीनं जर महाविद्यालय बांधायला तुम्हाला विना मोबदला जागा दिली होती, तुम्ही त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना लिहून दिलं होतं की आम्ही ह्या गावातील जे काही विद्यार्थी शिकतात त्यांना आम्ही मोफत शिक्षण देऊ, तर तुम्ही आजपर्यंत मोफत शिक्षण का दिलं नाही? जे आज जे भाडं तुम्ही घेता ते भाडं कुणाला जातं? आजपर्यंत सर्व लोकांनी बघितलंय, भैरवनाथ मंगल कार्यालयामध्ये मोठी मोठी लग्न होत होतात, त्याचे पैसे आजपर्यंत कुठे गेले? म्हणजे कधीही बेहिशेबी मालमत्ते कधीही अध्यक्षांनी दाखवलं नाही. यासाठी आम्ही जेवढ्या होईल तेवढं जोरानं आणि मोठ्या ह्यानं जर प्रशासनानं कारवाई नाही केली तर अजून आंदोलनाची तीव्रता वाढवणार आहे. हे सर्व लोक बरोबर आहेत, त्याचबरोबर विटेकर नागरिक आमच्या बरोबर आहेत. त्याच्यानंतर जी तीव्रता मोठी असेल त्यामुळे प्रशासनालाही आमची अजून विनंती आहे, महिनाभर अजून आम्ही तुम्हाला मुदत दिल्या, त्या मुदतीमध्ये लवकरात लवकर कारवाई करावी.
आज या ठिकाणी भैरवनाथ यात्रा कमिटी ट्रस्टच्या जे सिटी सर्वे नंबर 445 14 नवीन 61 1 अ मधील जे काही बांधकाम आहे या अनुषंगाने नोंदीचा विषय संबंधाने आपण यांना आज ते उत्तर देत आहोत माननीय मुख्याधिकाऱ्यांच्या कडून. तर याच्यावरती आम्ही लवकरात लवकर तात्काळ कारवाई करू असं आम्ही त्यांना आवाहन करत आहे. तरी त्यांनी आजचं उपोषण जे काही हे केलेलं आहे ते त्यांनी स्थगिती घ्यावी असं आम्ही त्यांना विनंती करतो.
इतके दिवस मागणी करून नगरपालिका काय कारवाई करत होती, याचं नेमकं कारण काय?
नाही, आता जे त्यांनी सादर केलेले आहेत कागदपत्र त्या अनुषंगानं जे आहेत ते प्रमाणे आपण कारवाई करतो. इतक्या दिवस त्यांनी जे मागणी केलेली आहे सदस्य त्यांचं म्हणणं आहे ते, पण ते जर प्राप्त झालं तर आम्ही ते पुढं माननीय मुख्याधिकाऱ्यांच्या समक्ष सादर करू.
आज विट्यामध्ये आंदोलकांचं म्हणणं आहे की 12 वर्ष ती इमारत अजून तिथं आहे, तरी सुद्धा काही टॅक्सेस त्याच्यावर लागू नाही आहे. म्हणजे विटेकरांचं एक प्रकारे नुकसान करत आहे का तुम्ही?
नाही, त्याच्यावरती मागील चतुर्थवार्षिक आकारणीमध्ये ते आलेलं नाही. त्याबाबत माननीय मुख्याधिकारी यांनी ते शहानिशा करून योग्य ते निर्णय घेतील त्याच्या बाबतीत. मुख्याधिकाऱ्यांनी असेसमेंट नोंद घेणे कामी आता सदरच्या जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये असेसमेंटवरती नोंद घेणे कामी कर विभागाशी संबंधित आहे, तर त्या नोंद घेण्याच्या विषयानं आहे ते आपण कारवाई करू त्या संबंधाने.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.